नमस्कार मित्रांनो, मी Bandusha गायकवाड स्वागत करतो तुम्हा सर्वांचे. मित्रांनो, मंत्रालय म्हणजे राज्य शासनाचे प्रमुख प्रशासकीय कार्यालय, मुख्यतः Mumbai तील. येथे सामान्य नागरिक, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध संस्था, प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी विविध कामासाठी येतात. अपॉइंटमेंट घेण्याचे कारण काहीही असू शकते, जसे की शासकीय कामकाज असू शकते, तक्रारी नोंदवण्यासाठी असू शकते, योजनांबाबत चर्चा करण्यासाठी असू शकते, खाजगी किंवा सामाजिक समस्या मांडण्यासाठी असू शकते, माहिती मिळवण्यासाठी असू शकते, अनुदान, स्कीम्स किंवा मंजुरी संदर्भात, RTI म्हणजेच माहितीचा अधिकार, तक्रारी, याचिका संदर्भात असू शकते. आता Maharashtra शासनाने 15 ऑगस्ट 2025 रोजी डिजी प्रवेश नावाचे एक ॲप्लिकेशन लॉन्च केले आहे, ज्यामार्फत नागरिक मंत्रालयाची अपॉइंटमेंट घेऊ शकतात. तर चला जाणून घेऊया या ॲप्लिकेशनबद्दल. मी तुम्हाला दाखवतो की हे ॲप्लिकेशन कशा प्रकारे प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचे आणि कशा प्रकारे अपॉइंटमेंट बुक केली जाते. चला मी तुम्हाला माझ्या मोबाईलवरती घेऊन चालतो. तुम्ही या पॅम्पलेटवरती बघू शकता, हे पॅम्पलेट 15 ऑगस्टच्या दिवशी सर्व न्यूज चॅनलवर, सर्व मराठी TV चॅनलवरती दाखवण्यात आले होते. इकडे तुम्ही खाली वाचू शकता, डिजी प्रवेश ॲप अँड्रॉइड मोबाईलसाठी प्ले स्टोअरवर आणि ॲपल मोबाईलसाठी ॲप स्टोअरवर उपलब्ध आहे. ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी सगळ्यात आधी प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे आहे व नंतर खालती सर्चवरती क्लिक करून वरती टाईप करून घ्यायचे आहे, टाईप प्रवेश आणि खालती गो वरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अशी एक हात जोडलेली ॲप्लिकेशन दिसेल डिजी प्रवेश नावाची. इकडे इन्स्टॉलवरती क्लिक करून घ्यायचे आहे, पुन्हा इन्स्टॉलवरती क्लिक करून घ्यायचे आहे, थोडा वेळ वाट बघायची आहे. त्यानंतर खाली ओपनवरती क्लिक करायचे आहे. इकडे तुम्ही कोणतीही भाषा निवडू शकता, इंग्लिश, मराठी, हिंदी. जसं की मी इथे इंग्लिश घेतोय. त्यानंतर इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे व प्रोसीड बटनावरती क्लिक करायचे आहे. तुमच्या मोबाईलवर एक 6 अंकी OTP येईल, तो इकडे टाकून घ्यायचा आहे. नंतर व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचे आहे. त्यानंतर असा एक डिजी लॉकरचा पेज ओपन होईल. इकडे मोबाईल युजर नेम आणि आधारने लॉग इन करू शकतो. मी माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवले होते, म्हणून माझे डायरेक्ट लॉग इन होणार आहे व बुक अपॉइंटमेंटचे ऑप्शन येणार आहे. पण तुम्ही जेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये हे पहिल्यांदा ॲप्लिकेशन डाउनलोड कराल तेव्हा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिकडे फेस ऑथेंटिकेशन करायचा असतो. ती प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला बुक अपॉइंटमेंटचे ऑप्शन येईल. तर अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी बुक न्यू अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला व्हिजिटर टाईपमध्ये जनरल व्हिजिटर सिलेक्ट करायचे आहे. खालती डिपार्टमेंट सिलेक्ट करायचा असतो, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही व्हिजिट करण्यासाठी किंवा भेट देण्यासाठी जात आहात. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट आहेत, जसं की तुम्ही वर खालती करून बघू शकता, labour department, energy department, industries department, water supply department आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे इकडे डिपार्टमेंट आहेत, जसे की होम मिनिस्टर डिपार्टमेंट आहे, चीफ मिनिस्टर डिपार्टमेंट आहे. सर्व प्रकारचे वेगवेगळे डिपार्टमेंट इकडे तुम्हाला दिसतील. तुमचे काम ज्या डिपार्टमेंट म्हणजे ज्या विभागामध्ये तुमचे काम आहे तो विभाग तुम्हाला इकडून या लिस्टमधून निवडून घ्यायचा असतो. मी हे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी बनवत आहे, तर मी इकडे एक विभाग निवडून घेतो, होम डिपार्टमेंट मंत्रालय. त्यानंतर खालती पर्पज ऑफ व्हिजिटमध्ये आपल्याला कारण निवडायचे आहे. तिकडे आपण पर्सनल, मीटिंग, ऑन ड्युटी यापैकी काहीही निवडू शकतो. मी पर्सनल निवडून घेतो. त्यानंतर आपल्याला इथे अपॉइंटमेंटची तारीख निवडायची असते. त्यासाठी तुम्ही कॅलेंडरवरती क्लिक करून अवेलेबल तारीख जी आहे ती निवडू शकता, उपलब्ध तारीख. आणि खाली सिलेक्ट अपॉइंटमेंट टाइम स्लॉटमध्ये आपल्याला वेळ निवडायची असते, त्या वेळेवरती क्लिक करायची असते. भेटण्याची वेळ 2 ते 5:30, दुपारी 2 ते संध्याकाळी 5:30. आणि खाली कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंटची डिटेल्स पूर्ण दिसेल, व्हिजिटर टाईप, त्यानंतर तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला भेट घेण्यासाठी अपॉइंटमेंट घेत आहात, अपॉइंटमेंटची तारीख आणि अपॉइंटमेंटची वेळ तुम्हाला दिसेल. व्हिजिटर डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर दिसेल, फुल नेममध्ये तुमचं पूर्ण नाव दिसेल. कन्फर्म अपॉइंटमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुमची ही अपॉइंटमेंट बुक होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही डीजी प्रवेश ॲप्लिकेशनद्वारे मंत्रालयाची अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत माहिती शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.